नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. मागच्या आठवड्यात शिवराज पाटील चाकूरकर यांची स्नुषा डॉक्टर अर्चना पाटील यांनी भाजपात प्रवेश घेतला. त्यांच्या समवेत त्यांच्या दोन कन्यांनीही प्रवेश घेतला आणि तो सोहळा झाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर. या कार्यक्रमाच्या प्रसंगी अर्चना पाटील चाकूरकर यांचे पती शैलेश पाटील चाकूरकर हे उपस्थित होते, जे प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस आहेत. कुटुंबाचा सोहळा म्हणून आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो, आपण काही भाजपात प्रवेश घेतलेला नाही असं शैलेश पाटील यांनी सांगितलं. आज शुक्रवारी लातूरच्या देवघर बंगल्यावरती चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष भाजपचे आले होते आणि त्यांचं स्वागतही शैलेश पाटील चाकूरकर यांनी केलं. पण ते म्हणाले, मी कुटुंबाचा एक घटक म्हणून त्यांचं स्वागत केलेलं आहे, मी काही भाजपमध्ये गेलेलो नाही. शिवराज पाटील चाकूरकर हे तर गेले जवळपास 60 वर्षापासून काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांनी कुठे जाण्याचा प्रश्नच नाही. एका अर्थाने पिता पुत्र शिवराज पाटील चाकूरकर आणि शैलेश पाटील चाकूरकर हे दोघंही काँग्रेसमध्येच आहेत. भाजपमध्ये गेल्यात त्यांच्या स्नुषा डॉक्टर अर्चना पाटील व त्यांच्या दोन कन्या. काल एक घटना घडली शेजारच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात. तिकडे अर्चना पाटील, राणा जगजितसिंह पाटील यांची या सौभाग्यवती, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाच्या गटात प्रवेश केला आणि महायुतीतून ते धाराशिव म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून त्या उमेदवार आहेत. पण त्यांचे पती जे आहेत राणा जगजितसिंह पाटील हे भाजपचे तुळजापूरचे आमदार आहेत. आता ह्या राजकारणात ह्या बाबी होतात, म्हणजे त्या जरी अर्चना पाटील राष्ट्रवादीतून उमेदवार असल्या तरी राणा जगजितसिंह मात्र हे भाजपचेच आमदार आहेत, त्यांनी काही कुठं प्रवेश वगैरे घेतला नाही. लोकांमध्ये असे संभ्रम निर्माण होतात, त्यामुळे ते संभ्रम दूर करण्यासाठी हा खुलासा. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.